राज्यातील धडाडीचे आयएएस अधिकारी Tukaram Munde वीस वर्षाच्या कार्यकाळात तेवीसाव्यांदा बदली. त्यांची असंघटीत कामगार विभागाच्या आयुक्त पदावरून बदली करण्यात आली असून दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादीचे माजी आमदार babajani durrani काँग्रेसच्या वाटेवर सात ऑगस्टला काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sakpal यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडणार. प्रहारचे अध्यक्ष bachchu kadu उद्या मनसे प्रमुख raj thackeray यांची भेट घेणार. कडूंच्या आगामी आंदोलनासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट होणार असल्याची माहिती. पुण्यातल्या पारडी प्रकरणात अटकेत असलेल्या pranjal khemalkar यांच्याविरोधात बीडच्या एका संस्थेकडून राज्य महिला आयोगाकडे तक्रार. Khemalkar यांनी अठ्ठावीस वेळा हॉटेल बुक करून तिथे मुलींना बोलावल्याचा आरोप. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष imtiaz jaleel यांनी मालेगाव बॉम्बस्फोटातील पीडितांच्या कुटुंबियांची भेट घेतली. मालेगाव बॉम्बस्फोट झालेल्या भिक्खू चौक आणि स्वर्गवासी हेमंत करकरे मार्गाची देखील पाहणी केली. म्हाडानं कोकण मंडळाच्या सोडतीत नव्वद घरं आजी माजी आमदारांसाठी राखीव ठेवली. आजी माजी आमदार खासदारांकडून अर्ज न मिळाल्यास ती सर्वसाधारण प्रवर्गातील अर्जदारांसाठी उपलब्ध करण्यात येणार आहेत. गणेश भक्तांसाठी लोकल आणि मेट्रो रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवावी या संदर्भात रेल्वे आणि मेट्रो प्रशासनाकडे पाठपुरावा करणार. मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांची माहिती. अजित पवारांच्या दौऱ्यानंतर हिंजवडीमध्ये आता माणसे गावकरीही रस्त्याच्या रुंदीकरणाच्या विरोधात एकवटले. ग्रामसभेत रस्त्याचं रुंदीकरण छत्तीस मीटरऐवजी चोवीस मीटर करण्याची ग्रामस्थांची मागणी. थकलेल्या वेतनाविरोधात पुण्यातील नवले रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारला संप. मागील नऊ महिन्यापासून वेतन थकल्यानं रुग्णालयातील एक हजार तीनशे कर्मचाऱ्यांचा काम बंद करून ठिय्या. पुण्यातील हिंजवडी I T पार्कमध्ये पुन्हा एकदा मेट्रोझिप ही खाजगी बस सेवा सुरू केली जाणार. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी एच I एचा निर्णय. कोरोना काळात वर्क फ्रॉम होम सुरू असल्यानं ही सेवा बंद करण्यात आली होती. भिवंडीच्या धामणकर नाका परिसरात मेट्रोचं काम सुरू असताना हलगर्जीपणा. लोखंडी सळई ब्रिजवरून खाली पडल्यानं प्रवासी गंभीर जखमी. जळगावात मध्यरात्री चड्डी गँगचा धुमाकूळ. तीन मंदिरासह घरातही चोरी. पुण्यात विमान नगरातील पबच्या पार्किंगमध्ये गुंडांची बर्थडे पार्टी. रेकॉर्डवरील गुन्हेगार फिरोज शेखकडून पार्टीचं आयोजन. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार tahawwur rana नं खाजगी वकील ठेवण्याची इच्छा एनआयए न्यायालयासमोर व्यक्त केली, तर या मागणीवर पटियाला हाऊस कोर्टानं निकाल राखून ठेवला. उत्तराखंडच्या खीरगंगा परिसरात ढगफुटी, चार जणांचा मृत्यू, आठ मजूर अडकल्याचं वृत्त, पन्नास जण वाहून गेल्याची भीती. उत्तरकाशीतील धरालीमध्ये झालेल्या ढगफुटीची पंतप्रधान मोदींकडून दखल. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्याशी संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतला.